महान त्यागी बाबा जुमदेव की जय. Parmatmaek भगवान बाबा हनुमानजी, मी जीवनात चुकलो, कर्म पूजा व जुने विचार बंद केले. मी मरीन किंवा जगीन, जीवनात एकच भगवान बाबा हनुमानजीला सांगेन. मी माझ्या कर्माने चुकलो याची मला क्षमा द्या. बाबांचे आदेश सत्य, मर्यादा, प्रेम, चार सत्र, तीन शब्द, पाच नियम जीवनात पाळीन असे मी सत्यवचन देतो. या वचनाला जीवनात कधी विसरणार नाही. भगवान बाबा हनुमानजी की जय. महान त्यागी परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, बसवनगर, नागपूर, नागपूरच्या वतीने आजचे नववे हवन कार्य श्रीमान्य राजूजी साखरकर यांच्या निवासस्थानी पार पडले. त्यात भगवत गुणाच्या चर्चा बैठकीला सुरुवात झाली आहे. या ब चर्चा बैठकीमध्ये स्वयं सृष्टीचे विधाता, बुद्धीचे निर्माता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. तसेच महान त्यागी बाबा जुमदेवजी सुद्धा उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. तसेच मातोश्री वाराणसी आई त्यासुद्धा उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. तसेच आज आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष रविभाऊ राऊत काकाजी यांना हे सुद्धा उपस्थित आहे, यांना माझा नमस्कार. तसेच आदरणीय मंच, सर्व सेवक सेविका, आमचे मार्गदर्शक श्रीमान्य चरडे काकाजी यांना सुद्धा माझा नमस्कार. तसेच सर्व सेवक सेविका, बाल गोपाल, बाल सेविका यांना सुद्धा माझ्या एक साथ नमस्कार. पहा, आम आमचे मार्गात येण्याचे कारण कारण आम माझ्या बहिणीची आणि माझी खूप इच्छा होती मार्गात यायची, पण पप्पाजी काय ऐकत नव्हते. असे दररोज दारू पिऊन यायचे आणि झगडा करायचे घरामध्ये. राग आला का जे घरी गाय आणि बकऱ्या होत्या, गाय आणि कोंबड्या होत्या, त्यासुद्धा तोडून द्यायचे रागारागामध्ये. असेच करता करता पंधरा सोळा वर्ष झाले आणि एक दिवस असं झालं की एकच बिमारी आम्हा चौघां जणाला पण आली, पण ते काही आम्ही सर्व दवाखान्यात जात होतो, पण आम्हाला काही आराम लागायचा नाही. मग माझी मम्मी म्हणे आपण मार्गात येऊ म्हणे. मग आम्ही मोठ्या पप्पाला फोन केला. मोठे पप्पा म्हणे, मोठ्या पप्पाने ते दीपक दादा सेलोकर यांना पाठवलं. होणारी संडास संडासच्या जागून ब्लड निघत होता. मग मग आम्ही वरंब्याला गेलो. वरंब्याहून मार्ग स्वीकारला. मार्ग स्वीकारला, आम्ही सुखसमाधानी झालो. मग त्या काकाजींची डेथ झाली. डेथ झाल्यानंतर आम्ही धनजोडे काकाजीकडे गेलो. धनजोडे काकाजींनी सांगितलं की चरडे काकाजीकडून कार्य घ्या तुम्ही. मग आम्ही चरडे काकाजीकडे आलो. आमचा त्याग त्याग घेतला आम्ही. आमचा त्याग सफल झाला आणि आज खूप समाधानी आहे. एवढेच बोलून मी आपले रजा घेतो. सर्वांना माझा नमस्कार.